नमस्कार मित्रांनो, nitric oxide आणि सेक्स याचं काय रिलेशन आहे याच्याविषयी आज आपण थोडक्यात माहिती घेऊया. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रॅक्टिस करीत आहे. मित्रांनो, nitric oxide आणि सेक्च्युअल लाईफ यांचं रिलेशन म्हणजे तुमच्या भाषेत जर म्हणायचं असेल तर नवरा बायकोसारखं रिलेशन आहे की या एक दुसऱ्या म्हणजे शिवाय आपली सेक्च्युअल लाईफ पुढे जाऊ शकत नाही. त्याचप्रमाणे जर nitric oxide जर आपल्या शरीरामध्ये त्याचं जे प्रमाण असतं ते जर चांगलं असेल तर आपलं सेक्च्युअल लाईफ पण चांगलं राहू शकतं. nitric oxide हेच आपल्या बॉडीमध्ये ब्लड सर्क्युलेशन कंट्रोल करतं, ब्लड सर्क्युलेशन चांगलं ठेवतं, टेस्टोस्टेरॉन लेवल आपली जी असते त्याला कंट्रोल करतं आणि त्यामुळं आपल्या सेक्च्युअल लाईफला मॅक्झिमम कंट्रोल करणारा जो आपल्या शरीरामध्ये घटक असेल तो आहे nitric oxide. आपण जे टॅडालाफिल घेतो, सिल्डेनाफिल घेतो, viagraसारख्या जे औषधी घेतो, यांचं जे म्हणजे यांचा जो म्हणजे पाथ आहे, यांचं वर्किंग पाथ जो आहे तो नायट्रिक ऑक्साईडचाच आहे. कारण की हे औषधी जी आहे आपल्या रक्तातील नायट्रिक ऑक्साईडचं प्रमाण वाढवून आपल्या इंद्रियाकरता रक्तपुरवठा वाढवण्यास मदत करतात व त्यामुळं आपल्याला इन्स्टंट आपल्याला इरेक्शन भेटतं. पण हे झालं टेम्पररी सोल्युशन की तुम्ही किती दिवस औषध घेणार आणि सेक्च्युअल लाईफ एन्जॉय करणार. पण त्यापेक्षा जर तुम्ही नॅचरल नायट्रिक ऑक्साईडचं प्रमाण तुमच्या शरीरामध्ये वाढवलं तर मला वाटतं की कोणालाही टॅडालाफिल किंवा सिल्डेनाफिल या viagraसारख्या औषधी असतात याची गरज पडणार नाही. मग आता नायट्रिक ऑक्साईडचं प्रमाण आपल्या शरीरामध्ये कसं वाढवायचं? रोजच्या जीवनामध्ये जर अवलंब केला तर डेफिनेटली तुमचे नायट्रिक ऑक्साईडचं जे आपल्या रक्तामधील प्रमाण आहे ते वाढण्यास मदत होईल. जसं की मी तुम्हाला सांगेल, पहिलं नेझल ब्रिथिंग करा. नेझल ब्रिथिंग म्हणजे असं तुम्ही फक्त नाकाने जे ब्रिथिंग आहे असं नाकाने ब्रिथिंग रोजचं 10-15 मिनटं सकाळी जर केलं तर त्या नाकाच्या ब्रिथिंगमुळं किंवा नेझल ब्रिथिंगमुळं नायट्रिक ऑक्साईडचं प्रमाण वाढतं, हे सायंटिफिकरित्या सिद्ध झालेलं आहे. दुसरी गोष्ट, तुम्ही रेग्युलर चालण्याचा किंवा रनिंगचा किंवा काही जिमचा एक्झरसाईजचा उपयोग तुम्ही करून घेऊ शकता, ज्याच्यामुळे पण नायट्रिक ऑक्साईडचं प्रमाण वाढतं. कारण की जिम केलं किंवा एक्झरसाईज केलं तर आपलं स्ट्रेस हार्मोन्स कमी होतील, आपल्या बॉडीमध्ये टेस्टोस्टेरॉन लेवल वाढेल, आपल्या बॉडीमध्ये nitric oxide वाढेल आणि nitric oxide वाढल्यामुळं अजून आपल्या बॉडीची टेस्टोस्टेरॉन लेवल वाढली तर आपली काम इच्छेचं प्रमाण म्हणजे जास्त वाढेल आणि त्यामुळं आपली काम केवळ चांगल्या चांगल्या प्रकारे होऊ शकते. त्यानंतर जे काही हिरव्या भाजी असतात, जसं की मी तुम्हाला सांगेल, स्पिनॅच म्हणजे आपलं पालक, पत्तागोबी आणि काही हिरवे भाजीपाला जे काही असतील त्याच्यामध्ये पण नायट्रिक ऑक्साईडचं प्रमाण 100 ते 300 मिलीग्राम प्रमाण त्यांच्यामध्ये एक 100 ग्राम पालकमध्ये असतं. तर याचं जर तुम्ही रोजच्या आहारामध्ये सेवन जर ठेवलं तर डेफिनेटली एक 6 महिन्यामध्ये तुमच्या शरीरातील रक्तातील नायट्रिक ऑक्साईडचं प्रमाण खूप चांगल्या प्रकारे वाढू शकतं. आणि शेवटचं आहे की जितकं तुम्ही स्ट्रेस कमी करणार, जितकं तुम्ही योगा प्राणायाम करणार, त्यामुळे पण नायट्रिक ऑक्साईडचं प्रमाण तुमच्या शरीरामध्ये वाढू शकतं. तर मित्रांनो, चांगलं लैंगिक आयुष्य जगण्यासाठी तुमच्या शरीरामध्ये, तुमच्या शरीरातील रक्तामध्ये नायट्रिक ऑक्साईडचं प्रमाण चांगलं पाहिजे, तरच तुमची सेक्च्युअल लाईफ चांगली होऊ शकते. म्हणून हे घरगुती जे उपाय तुम्हाला सांगितले हे तुम्ही माझ्या क्लिनिकला येण्याच्या अगोदर जर फॉलो केले तर मला वाटतं 50% लोकांना माझ्या क्लिनिकमध्ये येण्याची गरजच पडणार नाही. म्हणून मित्रांनो, हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर डेफिनेटली सगळ्यांना लाईक करा, शेअर करा, कारण की इन्फॉर्मेशन बऱ्याच लोकांना नसते, कारण त्यांना फक्त औषधी घ्यायचं, मेडिकलवर जायचं, औषधी घ्यायचं किंवा मित्रांनी सांगितलं viagraसारख्या गोळ्यांचं सेवन करायचं आणि त्याचे साईड इफेक्ट करून बसायचं, ही आपल्या समाजामध्ये प्रवृत्ती वाढलेली आहे. ही कुठेतरी थांबली पाहिजे. म्हणून मी नेहमी व्हिडिओ तयार करीत आलेलो आहे. मित्रांनो, माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.